माझ्यासोबत बारव तांबे जिल्हा परिषद गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार माई लांडे आहेत, माझ्यासोबत आहेत. ताई, आपलं प्रथमतः मनापासून स्वागत आहे. निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. अगदी अनेक दिवसांपासून पाहतोय की तुम्ही त्या ठिकाणी मतदारसंघ पिंजून काढतायत. कसा प्रतिसाद मिळतोय, काय सांगा?
जनसामान्यांमध्ये काम करत असताना जी माणसांशी नाळ जोडलेली आणि प्रामाणिकपणे माझे सासरे आहेत देवरामजी लांडे साहेब, जे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष होते, त्यांनी सातत्याने 30 वर्ष सर्वसामान्यांमध्ये राहून काम केलंय आणि समाजसेवा केली आहे. तर त्याचा नक्कीच फळ आणि त्या सर्वांचे आशीर्वाद आमच्यासोबत आहेत. त्याच्यामुळे ही संधी मिळाली आहे, या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न नक्कीच असेल.
खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्या ठिकाणी सुनीताताई बोराडे ज्या आहेत त्या इच्छुक होत्या, पण त्यांना तिकीट मिळालं नाही. उमेदवारी तुम्हाला मिळाली, मग त्यांनी बंड केलं, शिवसेनेत गेलेलं आहे, तिकडून त्यांनी उमेदवारी मिळवलेली आहे. कसं पाहता, काही चॅलेंजिंग वाटेल? राष्ट्रवादी शिवसेनेत टक्कर होऊ शकते?
टक्कर म्हणण्यापेक्षा त्यांनी त्या आता मध्ये मी त्यांचं ऐकलं होतं की त्या म्हणाल्या त्यांनी प्रवेश केलाच नव्हता म्हणजे राष्ट्रवादीमध्ये, किंवा अनेक ठिकाणी त्यांनी मागितलं असेल, पण मला बेनके साहेबांवर विश्वास होता. आणि जेव्हा मी पहिल्यांदा अजितदादांची, आपले उपमुख्यमंत्री, त्यांची भेट घेतली होती, त्यांनी शब्द दिला होता आम्हाला की तुम्ही चांगलं काम करताय ते करत राहा आणि पक्ष तुम्हाला नक्कीच संधी देईल.
खरं तर आता तुम्हाला पक्षानं संधी दिलेली आहे, पण आजही जर आपण पाहिलं तर जुन्नर तालुक्यातील पश्चिम भाग जो आहे तो तुमच्या मतदारसंघामध्ये येतो. मग या मतदारसंघामध्ये पावसाळ्यात सगळ्यात जास्त पावसाचं प्रमाण असतं, पण उन्हाळ्यामध्ये पिण्याच्या पाण्याची वानवा असते. तो प्रश्न सोडवण्यासाठी कसा प्रयत्न करणार?
आता आमच्या भागामध्ये परिस्थिती अशी आहे की पावसाळ्यात तर पाणी असतंच भरपूर, पण उन्हाळ्यामध्ये सुद्धा पाणी पुरलं असतं, पण काही ठिकाणी म्हणजे पाणी सोडलं जातं मोठ्या प्रमाणामध्ये खालच्या भागामध्ये. तर आपल्या वरच्या भागामध्ये अशी परिस्थिती की धरण उशाला आणि कोरड घशाला, ही या परिस्थितीमुळे आम्हाला उन्हाळ्यामध्ये आमच्या आदिवासी भागामध्ये पाण्याची टंचाई जाणवते. तर त्याच्यामुळे मला जर संधी मिळाली तर सगळ्यांना पुढे सगळ्यांच्या विचाराने हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेन मी.
खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, मशाल असेल आणि शरदचंद्रजी पवार साहेबांची तुतारी ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दोन्ही आणि हे एकत्र आलेले आहेत, काय फायदा होऊ शकतो?
सगळ्यांनी मुळात विश्वासाने एकत्र येऊन जे एक विचाराने उमेदवार दिलेले आहेत तर नक्कीच त्याचा फायदा सर्वसामान्य जनता, प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते एकत्र येऊन सहकार्य करतील, एवढीच भावना मनामध्ये ठेवून आहे.
खरं तर ताई, कोणती निवडणूक असो, निवडणूक ही ग्रामपंचायतची असो, तुम्ही लढलेला आहात, तुम्ही सरपंच म्हणून नेतृत्व केलंय, किंवा लोकसभेची असो, एक मुद्दे असतात त्या ठिकाणी निवडणुकीचे. कोणत्या मुद्द्यांवरती तुम्ही निवडणुकीला सामोरे जातायत आणि प्रतिसाद कसा मिळतो?
म्हणजे काम करताना जिल्हा परिषदेच्या अंतर्गत किंवा मी सरपंच असताना मूलभूत गरजा ज्या ग्रामपंचायतला किंवा गावाकडे दिल्या जातात त्याच्यावर मी काम केलंय. आता एक भागाचं नेतृत्व करणं म्हणजे वैयक्तिक मूलभूत गरजा असतील, म्हणजे पाणी असेल, रस्ते असतील, शिक्षण असेल, आरोग्य असेल, याच्यावर काम करण्याचीच मी माझं ध्येय ठेवलंय की या सगळ्या ज्या गरजा आहेत त्यांच्यावर काम करायचं. आणि सहभाग पण चांगला मिळतोय, लोकांचा विश्वास आहे आमच्यावर आणि त्या विश्वासाला पात्र आम्ही ठरणार आहेत नक्कीच.
जर तुमच्या गटातल्या मतदारांनी तुम्हाला संधी दिलीच, 7 तारखेला खरं तर निकाल आहे, तर त्या भागातले प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहात. कोणता असा प्रमुख एक महत्त्वाचा प्रश्न आहे की जो तुम्ही पहिल्यांदा त्या ठिकाणी प्राधान्याने हाती घ्याल?
पाणी आणि रस्ते आणि मुलांचं शिक्षण, म्हणजे शैक्षणिक सुव्यवस्था सुधारण्याचं काम, या तीन गोष्टी मी प्रामुख्याने पहिले हाताळेन.
काय 7 तारखेच्या निकालाचा विश्वास काय?
नक्कीच गुलाल आपलाच आहे.
तर या होत्या राष्ट्रवादीचा उमेदवार माई लांडे की ज्यांनी विश्वास व्यक्त केला की 7 जानेवारीला निकाल हा आमच्याच बाजूने असेल. व्हिडिओ जर्नलिस्ट समीक्षा घोलपसह मी लक्ष्मण दातखिळे, LDTV Marathi, Junnar.